CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आजनी येथे 59 दात्यांनी केले रक्तदान. कामठी तालुक्यातील आजनी येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही गावातील सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने रविवार दिनांक 15 सप्टेंबर 2024 रोजी आयोजित रक्तदान शिबिरात 59 रक्तदात्यांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जोपासली. शिबिराचे उद्घाटन श्रीची इच्छा समितीच्या कार्यकर्त्यांनी केले, तर संकलन लाईफलाईन रक्तपेढीने केले. सलग रक्तदान शिबिर घेण्याचे कार्यकर्त्यांचे हे 10वे वर्ष आहे. या शिबिराप्रसंगी माजी आमदार देवरावजी रडके, पंचायत समिती सदस्य उमेश भाऊ रडके, पोलीस पाटील बळवंत रडके, उपसरपंच हेमराज दवंडे, भगवंतराव रडके, तुषार रडके, बाबुराव धंदरे, नामदेव भगत, बळवंतराव नेऊलकर, नितीन रडके, मोतीभाऊ इंगोले, महेंद्र उके बोंदरे, जीवन पाटील, ऋषिकेश गिरे, संदीप खंडाते, निखिल देवसरकार, रितेश उके बोंदरे, अमित वैद्य, सुनील विघे, नितीन ढोले, कुणाल इंगोले, प्रफुल्ल रडके, इंद्रजित वहिले, बंटी नारनवरे आदींची उपस्थिती होती. शिबिर यशस्वी करण्यासाठी वीर बजरंग क्रीडा मंडळ, नवयुवक युवा मंडळ, जय बजरंग क्रीडा मंडळ, रेणुका क्रीडा मंडळ, सावित्रीबाई ज्योतिराव फुले निःशुल्क अभ्यासिका आणि वाचनालय, श्रींची इच्छा समिती, निखिल ट्युशन क्लासेसच्या सर्व कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. सिटी इंडिया न्यूजसाठी नागपूरवरून प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.